नाही तुम्हा आम्हाला सुखाचं दान देणार मामांची खरी लक्ष्मी ती मेंढी माऊली. तिच्या गळ्यामध्ये ओटी बांधा. जे काय तुमचं सुखदुःख असेल तिला हात जोडून सांगा आणि त्या मेंढरांना प्रदक्षिणा मारून मामांच्या पुढे उलटा संकल्प करा. हे मामा भावा, माझं असं असं काम आहे, अगोदर मामा तुम्ही माझं काम करायला सुरुवात करा. माझं अगोदर कमीत कमी रुपयाला चाराने काम करायला सुरुवात करा. मग माझं तुम्ही काम करायला सुरुवात केल्याबरोबर मी तुमची वारी करीन, सेवा करीन, अन्नदान करीन. मामाचा विषय संपला. वारी, सेवाची अन्नदान. वारी म्हणलं तर सामान्य ठिकाणची बागेवण्याच्या आदमापूर गावची वारी. सेवा म्हणलं संकल्प करून या मेंढी माऊलीची जशी मुलं सेवा करते तशी चांदी सेवा आणि अन्नदान. अन्नदान म्हणलं तर बाळूमामाने सांगितलं, माझ्या लेकरांना बाळांनो, कलियुगातले पैसा झाला तर परस्परी गमन करू नका, परधन कुणाचं घेऊ नका, पर निंदा कुणाची करू नका. कलियुगातले पैसा झाला तर पाच माणसाच्या हातावर पाणी घाला, तो तुमचा धर्म झाला. धर्माचं पारडं वर आहे, कर्माचं पारडं खाली आहे. खेळ करते, गंमत करते. जिथं धर्म झाला तिथं देव थांबल, जिथं कर्म आहे तिथं.